मनमाड नगर परिषद हद्दीतील उपमुख्याधिकारी राजेंद्र पाटील व आरोग्य निरीक्षक रतिलाल चौधरी यांच्या देखरेखीखाली दिनांक अठरा तीन दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता शासन निर्णयानुसार सिंगल यूज प्लास्टिक बंदी मोहीम मनमाड नगर परिषद हद्दीतील भाजी मार्केट, आठवडे बाजार, नेहरू रोड, सरदार पटेल रोड, होलसेल किरकोळ दुकानांमध्ये, बस स्टँड, रेल्वे स्टेशनजवळ तपासणी मोहिमेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यात अठरा आस्थापनांची तपासणी करण्यात आली. त्यात एकूण तेरा किलो प्लास्टिक जमा करण्यात आलं. तपासणी मोहिमेमध्ये नगरपालिकेच्या आरोग्य विभागातील विभाग प्रमुख रतिलाल चौधरी, स- शहर समन्वयक डॉक्टर अर्चना बागुल, सतीश चावरिया, दिलीप थोरे, निखिल करोसिया, प्रभाग प्रमुख सूरज चावरिया, संतोष वानखेडे, संजय बोहत, मटरूलाल चुनियान, राजेंद्र धिंगाण, विजय खलसे, शिवाजी बोडखे, बाळू सकट, इनपा कर्मचाऱ्यांनी मनमाड शहरातील वेगवेगळ्या ठिकाणी छापे मारून प्लास्टिक विक्रेते व दुकानदारांवर प्लास्टिक जप्ती करून दंडात्मक कारवाई केली आहे. आवाज महाराष्ट्र एस पी न्यूज, मुख्य संपादक सतीश परदेशी.